पुण्यातील नालेसफाईच्या कामांची व्हावी SIT मार्फत चौकशी, निविदा 11 कोटींच्या, कामे शून्य, असे वक्तव्य खासदार supriya sule यांनी केले. पुणे शहरात पावसाळापूर्व कामे करताना नालेसफाई व अन्य कामांसाठी 11 कोटींच्या निविदा काढण्यात आल्या, पण कामे का झाली नाही? कामे झाले असतील तर पुणे शहर का तुंबले, असा प्रश्न विचारत खासदार supriya sule यांनी पुणे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांना धारेवर धरले. या कामांची SIT मार्फत चौकशी व्हावी अशी मागणीही त्यांनी केली. घाईत केलेल्या विकास कामांमुळे हे प्रश्न निर्माण झाले असल्याचा आरोप करत येत्या 8 दिवसात जर हे कामे झाले नाहीत तर तीव्र आंदोलन करू असा इशाराही त्यांनी आयुक्तांना दिला. आम्ही आयुक्तांना 8 दिवसांचा वेळ दिला आहे. या कामात आमची काही मदत लागली तरी सांगावे. येत्या 21 तारखेला पुन्हा या प्रश्नी आयुक्तांची भेट घेणार असून शहरातील नालेसफाई व पाणी तुंबण्याचे प्रकार थांबले नाहीत तर रस्त्यावर उतरू. पाणी साचलेल्या भागात पाहणी केली असता नाल्यावर रस्ते केलेले आढळून आले. तसेच पाण्याचे आउटलेट बंद असल्याचे दिसून आले. तब्बल 50 ठिकाणी नाले ब्लॉक केले गेले आहेत. रस्त्यांची लेवलही चुकली आहे. जो ठेकेदार नालेसफाई करण्यात कामचुकारपणा करतो त्यावर महापालिका प्रशासनाने कारवाई का केली नाही? पुणे सातारा रस्त्याच्या कामात हलगर्जीपणा करणाऱ्या ठेकेदाराला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी ब्लॅकलिस्ट केले, तसे पुणे महापालिका का करत नाही? एकाच पावसात पुणेकरांची दैना झाली. सगळ्या वाईट गोष्टी पुण्यातच का घडतात? याविषयी मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार असून याला सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार आहे. मी पुण्याच्या विकास कामासाठी murli mohol यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केली आहे. लोकशाही आहे, इतना तो हक बनता है, असे खासदार supriya sule यांनी सांगितले.